नमस्कार, Jibheche Chochle with Prajaktaमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज खास उपासासाठी अगदी कमी साहित्यात झटपट होणारी रताळ्याची फेणी कशी करायची ते पाहणार आहोत. एका वाटीत 2 चमचे पिठी साखर आणि अगदी 2 ते 3 चिमूट मीठ घालून व्यवस्थित एकत्र करून ठेवावे.
रताळी पाण्यात 10 ते 15 मिनिटं भिजवावी. 10 ते 15 मिनिटांनंतर रताळी व्यवस्थित हाताने चोळून त्यावरील माती काढून टाकावी. पाण्याने स्वच्छ धुतलेली रताळी कोरड्या कापडावर ठेवून कोरड्या कापडाने रताळी व्यवस्थित पुसून घ्यावी. रताळ्याची साले काढावी. साले काढलेली रताळी पाण्यात बुडवून ठेवावीत, यामुळे रताळी काळी पडणार नाही.
एका पातेल्यात किंवा परातीत थोडे पाणी घ्यावे. रताळ्याची दोन्ही बाजूची टोके कापून घ्यावीत. लहान जाळीच्या किसणीवर रताळी खिसून घ्यावीत. येथे तुम्ही पाहू शकता रताळ्याचा खीस पाण्यात पडत आहे, यामुळे रताळ्याचा खीस काळा होत नाही. रताळ्याचा काळपटपणा स्टार्च पाण्यात उतरते. गॅस सुरू करून मध्यम आचेवर तवा ठेवावा. तवा थोडा गरम झाला की त्यावर साजूक तूप लावून घ्यावे. तव्याखालील गॅस मंद आचेवर करावा. एक मूठभर रताळ्याचा किस पाण्यातून काढावा. थोडा निथळून तव्यावर येथे दाखवलेल्या पद्धतीने गोलाकारात पसरवून घ्यावा. रताळ्याच्या किसाचा मध्यम जाडीचा थर द्यावा, पातळ थर देऊ नये. रताळ्याच्या किसाचा पातळ थर झाला तर तव्याला खाली चिकटू शकतो आणि करपू शकतो. रताळे लवकर शिजते, थोडे पारदर्शक दिसू लागते तेव्हा समजावे की रताळे शिजले आहे. मंद आचेवर रताळ्याचा किस चांगला शिजत आहे. पिठीसाखर आणि मीठ यांचे तयार करून ठेवलेले मिश्रण रताळ्याच्या तव्यावर पसरवलेल्या खिसावर व्यवस्थित पसरवून घ्यावे. रताळ्याची चव मूळतः गोडसर असते, त्यामुळे मी 1 ते 1.5 चमचा पिठी साखरेचा येथे वापर केलेला आहे. गोड चवीच्या आवडीनुसार पिठी साखरेचे प्रमाण कमी जास्त करावे. रताळ्याच्या फेणीवर अर्धा ते 1 मिनिट झाकण ठेवावे. झाकून ठेवल्याने वाफेवर मंद आचेवर रताळ्याची फेणी छान शिजते.
रताळ्याची फेणी उलटण्याने सहजतेने जर बाजूला झाली तर ती व्यवस्थित भाजली गेली असे समजावे. अर्धा ते 1 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर येथे दाखवल्याप्रमाणे उलटण्याच्या साहाय्याने पसरलेला रताळ्याचा खीस व्यवस्थित जवळ करावा, एकत्र करावा आणि त्याला गोलाकारात आकार द्यावा. फेणीच्या कडेने अर्धा चमचा साजूक तूप घालावे. पुन्हा फक्त अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून फेणी शिजवून घ्यावी. अर्धा मिनिटांनी झाकण काढावे. फेणीचा रंग म्हणजेच रताळ्याच्या खिसाचा रंग पारदर्शक झालेला आहे. उलटण्याच्या साहाय्याने फेणीच्या कडा मोकळ्या करून फेणी उलटण्याने उलटी करावी, उलथवावी. फेणी उलटल्यानंतर बाजूला गेलेला रताळ्याचा खीस येथे दाखवल्याप्रमाणे फेणी जवळ एकत्र करावा.
तव्यावरील फेणीची बाजू छान खरपूस भाजली गेलेली दिसत आहे.
झाकण ठेवून मंद आचेवर फेणीची दुसरी बाजू तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यावी. अर्धा ते 1 मिनिटांनी झाकण काढावे. फेणीची दुसरी बाजू व्यवस्थित भाजली गेली आहे याची खात्री करावी.
उलथन्याने तयार फेणी ताटलीत काढावी. कमी साहित्यात झटपट होणारी रताळ्याची गोड फेणी खाण्यासाठी तयार. रेसिपी आवडल्यास please like, comment, share and subscribe the channel. Thank you.